ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. पुण्यात संभाजीराजे छत्रपती यांची पत्रकार परिषद. शेतकऱ्यांना लुटणाऱ्या व्यापारी आणि संबंधितांवर कठोर कारवाईची केली मागणी. रायगड जिल्ह्यात उरण इथं लहान मुलं पळवण्याचा प्रयत्न, आदिवासी बांधवांच्या सतर्कतेमुळे डाव फसला, पोलिसात गुन्हा दाखल. जालन्यात अंबड इथं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत ओबीसी समाजाच्या बैठकीला सुरुवात. काय ठराव होणार याकडे सगळ्यांचं लक्ष. बीड जिल्ह्यात बी बियाणं खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. माजलगाव, अंबाजोगाई, गेवराई, परळीत पेरणीयोग्य पाऊस. चंद्रपूर जिल्ह्यात जेवती तालुक्यात एकाच दिवशी 2 बालविवाह रोखण्यात बालक हेल्पलाईन आणि जिल्हा बालसंरक्षण कक्षाला मिळालं यश. रायगड जिल्ह्यात पनवेल बस स्थानकाजवळचा धोकादायक जाहिरात फलक महापालिकेनं हटवला. ठाणे जिल्ह्यात भिवंडी सरवली औद्योगिक वसाहतीत 2 दिवसांपूर्वी लागलेल्या आगीच्या इमारतीचा काही भाग आज कोसळला. अहमदनगर जिल्ह्यात बियाण्यांची, खतांची साठेबाजी होत असेल तर तक्रार करावी, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांचं शेतकऱ्यांना आवाहन.